येते का वर बकेट? सर बकेट आली का वर? आली का? किती कुठे आली? आली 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 आली. चल भरली एक कॅन. चलो गाईला पाणी पाजायला चल. हाय फ्रेंड्स, नमस्कार.
याला बुट घालायचे.
स्वराली, आपण कुठे चाललो?
बालच भेटायला.
बाजाला भेटायला चाललो आम्ही गावाला. ही छोटी दीदीकडं ना, दीदीकडं ना छोट्या हाय कर.
हाय कर हाय.
मम्माकडे चालली स्वरार्ता भेटायला मम्माला आणि बाळाला भेटायला.
थोडंच आहे
बस ना बाय, मग बस ना बाय. ए आजी बाई
आजीला घेऊन चालले.
बाप हे काढ ना सोडून तोंडाचं
मला म्हणता मग लवकर सोड इकडं ना.
बांधून टाकलं पॅक, ऊन लागत नाही.
थांब थांब रे बाबा. हं, चाललो आता भेटायला आम्ही.
चाललं भेटायला आम्ही पिलूला बाळाला.
हं, बाळाला. हा चाललो भेटायला.
बाय आदू, आदू इकडे बघ, आदू इकडे बघ, आदू बाय कर, बाय
आता तिकडे बाय, तिकडे बाय कर, बाय कर, बाय बाय, तिकडे बाय
आता सोड, आता नाही लवकर
बाय.
बाय.
जाण्यात बाहेर गेल्यावर बाहेर राहत कसं.
हाय कर, हाय हाय कर ना. आली स्वरा आणि बाळाला बघा परेशान करत आहे. हो ना,
काय करायले
मग आंघोळ टोपी घातल्यावर बाळाला मांडीवर
शूटिंग शूटिंग.
बाई?
देऊ. हा. आता काय पाच हात घ्या.
तिने सगळे हात काळे केले आणि ते काजळ करता निघत नाही घरी केलेलं इथं.
तू तिची मामा चालली ते वावरात, ती तिच्या मामाच्या मागं लागली. आली तिच्या मामासोबत शेतात. चल मामाकडं, चल चल मामाकडं. तू कशा आली मामासोबत शेतात? चल चल मामा. इथे छोटा मामा आहे. त्या मामाचं नाव का तुझ्या? मामाचं नाव काय आहे? काय नाव आहे त्याचं?
परत.
कलन, कलन पितले. कोणत्या गावाला राहतो तो? त्याच्या गावाचं नाव काय आहे?
अजून.
अर्जुन. मोठ्या मामाचं नाव अर्जुन आहे का? आणि याचं नाव नाकात बटन घालू. ते काय करायला बघ बरं, ते चेन काढतोय ना? हे ना काय करतो बघ ना मामा. तू काढते चेन? तू काढते चेन? नाही तर मामा काम करू लाग ना तुझ्या. देव मामा कसं काम करतो.
बरे टोपले ते बरी याच्यात.
जाय बरं टोपला जाय,
हा हातान भरी ना.
बरं जाय ना टोपलात. कशाला आली मग तू?
कशाला आली बघा, विचारा तिला कशाला आली, कशाला आली तू काम शेतात? चेंब भरू लाग ना मामाला, नाही भरत? चेंब भरू लाग मामाला, जा जा लवकर. ते एक मामा कसं चेंब भरतो आता, ते एक मामा द्यायला पाणी पाजतो. ते बघ त्यात पाणी नाही वाटतं. किती बाजरी करण? बाजरी किती आहे सगळी? किती एकर आहे बाजरी? अर्धा एकर. किती गोण्याच्यामध्ये बाजरी मग? पाच सहा गोण्या बस झाली खाय पडती मग. एखादी गोणी पाठवून दे मग घरी तिकडं. ए सर इकडं बघ, कुठं चालला? चल चल विहीर बघा, चल लवकर, चल लवकर लवकर. आता स्वरा काढणार आहे पाणी विहिरीतून मस्तपैकी.
मी नाही करणार काय
मग कोण काढणार आहे पाणी?
तेच तेच करणार.
तेच काढणार आहे करण. बर, विहीर ठीक आहे. किती पाणी आहे? बापरे, पाणी आहे. चल लांब राहू बा इकडं.
किती पाणी आहे,
लय मोठं पाणी
किती वाटत रे बापा.
आहे, लय मोठं वॉटर त्याच्यात. ते मामा बघ, मामा बघ कसं पाणी काढतो ते बघ.
तुला स्विमिंग करायची का?
येते का वर बकेट? सर बकेट आली का वर? आली का?
आली.
किती कुठे आली? आली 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 आली. समोर पाटी आहे, सौर ऊर्जेची पाटी.
आता कसं पाणी काढतो मामा,
आता तू तू असं लांबून बघ ना, असं बघू नको ना, जोरून समोर जाऊन.
कसं काढतो मामा आता पाणी?
ते मामाच पाणी काढतोय बघ.
भरली बकेट?
नाही.
नाही भरली? किती बाकी आहे? किती सगळं घेतलं मामा?
सगळं घेतो आता पाणी माम.
तू सांग बरं याच्यामध्ये. मामा सगळं पाणी घेतो सांग.
आता सगळं पाणी घेतो माम.
बर
आले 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 ना.
आली का? त्याला म्हण ओढ लवकर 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 ओढ मामाला म्हण.
नाही. लवकर.
आता मग
मला धरणं.
तू धर नको नाही, तू त्यात पोहशील मग पाण्यात जाऊन उड्या मारशील पाण्यात,
परत पाणी
पाण्यात नाही पडत तू. भरलं कॅन विचार मामाला म्हण, कॅन भरली का?
नाही भरली कॅन.
तू विचार ना मामाला पण.
कॅन भरली?
नाही.
नाही भरली.
बर चल, भरली एक कॅन. चलो गाईला पाणी पाजायला चल.
पण कशाला आणला? पाण्यात पडलं ना फोन.
काय फोन काय झालं?
हा, कशाला आणला?
फोन आणा शूटिंग काढायला.
पाण्यात पडलं ना.
नाही नाही धरला ना पकड, मी चांगला पक्की पक पक्की पकडला ना फोन. पाण्यात कसं पडन?
लय मोठं पाणी.
लय मोठं पाणी ना. किती मोठं आहे? किती मोठं? एवढं मोठं. एवढं एवढं पाणी आहे. <laughs> एवढं पाणी एवढं. सगळे फुलं ते त्या डब्यात टाक.
कोणत्या?
त्यात घे डब्बा, ते घेते का टोपलं? घे लवकर टाक, लवकर लवकर ठेव खाली, टाक लवकर लवकर फुलं. फुल टाक फुलं हे बघ अच्छा टाक. तू म्हण हॅपी होली म्हण. ए हॅपी होली म्हण ना. इकडे बघून म्हण, इकडे बघून, फोनमध्ये बघून. इकडे बघ, इकडे बघ, फोनमध्ये इकडे बघ ना, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघून म्हण ना हॅपी Holy
Happy Holi, happy Holi,
मोठ्यानी.
happy Holi, happy Holi.
टाक लवकर लवकर, भरलं पाहिजे ते. लवकर लवकर टाक. मी थोडी हेल्प करू तुला?
हा हा.
मी हेल्प करू थोडी फुल टाकायला? ओके टाक ना फुलाच्यात, टाक ना अजून. बस का?
मला ते पाहिजे.
काय पाहिजे?
हे धर तुझ्या हातात धर.
इकडे दाखव, इकडे दाखव, दाखव इकडं, दाखव इकडं बघ, दाखव इकडं, वर दाखव इकडं. म्हण हॅपी होली म्हण.
Happy Holi,
Happy Holi friends.
happy Holi.
तुला खायचं का मवळ? मवळ खायचं तुला? मामाला मवळ कुठे म्हणा, विचार मामाला.
मावा कुठे?
ते तिकडे बाबा आणलं तू.
चलो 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 चल.
कुठे मावा?
ते कुठे? इथे का?
हात कर.
लगेच बघू आपण.
बघ.
तू नको येऊ, तू येऊ नको इकडं, तू येऊ नको. इथं मोहळ आहे, दिसणार नाही इथं. समोरच कॅमेरा टाकावं लागून.
असं जवळ आणि त्याच्या.
जाऊ दे, आपण हेच काम करू पाच मिनिटं ना.